Unmesh Patil, सुरू करा.
अध्यक्ष महोदय, दुष्काळ चर्चेच्या प्रसंगी या ठिकाणी सभागृहामध्ये मी आपल्या लक्षात आणू इच्छितो की प्रामुख्याने या ठिकाणी मराठवाड्याचा, विदर्भाचा नामोल्लेख सगळ्या सभागृहातल्या सदस्यांनी केला, परंतु खानदेशाच्या संदर्भामध्ये जर आपण विचार केला, खानदेशामध्येही दुष्काळाचं या ठिकाणी सावट या ठिकाणी आलेलं आहे. आज या सभागृहामध्ये मला सांगताना खेद होतो की मी चाळीसगावचं प्रतिनिधित्व करत असताना आमच्या खानदेशातल्या गिरणा खोऱ्याच्या संदर्भामध्ये सांगत असताना अतिशय वाईट वाटतं की 65 वर्षामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर अजूनही या गिरणा नदीवर एकही बंधारा बांधला गेला नाही. या ठिकाणी अजितदादा पवार ज्याप्रमाणे जैनचा कांताई बंधाऱ्याच्या लोकार्पण सोहळ्याला आले होते, तो बंधारा जर सोडला तर आज तागायत त्या नदीवर एकही बंधारा बांधला गेला नाही. परिणाम स्वरूप जे 85,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती ती जमीन ओलिताखाली येऊ शकली नाही आणि आज शेतकरी आत्महत्येच्या गर्तेमध्ये अडकलेला आहे. आज जर आपण विचार केला की जे गिरणा धरण अतिशय उत्तर महाराष्ट्राला एक चांगली देणगी पर्वणी असं असणारं धरण आहे, परंतु त्या धरणाच्या संदर्भामध्ये 45 वर्षामध्ये फक्त 9च वेळा ते धरण भरलेलं असताना अध्यक्ष महोदय 35 वर्ष ते धरण रिकामं राहिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये नारपार गिरणाच्या माध्यमातून जर पाण्याचं नियोजन केलं असतं, पाण्याचं जर त्या ठिकाणी टंचाई वाचते, पाण्याचा तुटवडा वाचता असताना त्या संदर्भात पावलं टाकली गेली असती तर आज गिरणा धरण खाली राहिलं नसतं. परिणाम स्वरूप डाव्या कालव्याच्या माध्यमातून 52 किलोमीटरचा आमचा कालवा आज एस्टॅब्लिश आहे. गिरणा धरणावर असलेले आमचे जामदा धरणाचा उजवा कालवा आहे, त्या माध्यमातून जवळजवळ 85,000 हेक्टर जमीन ओलिताखाली आली असती आणि आज माझ्या तालुक्यामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये 8 शेतकरी आत्महत्या झाल्या. मला या संदर्भामध्ये सरकारकडून एक खऱ्या अर्थानं एक मोठी जलसंपदा मंत्र्यांना आम्ही या पद्धतीने सगळं दुःख मांडल्यानंतर आज आनंद याचा वाटतोय की गेल्या 15 वर्षामध्ये, गेल्या 65 वर्षामध्ये काय हाल झाले ते झाले, परंतु खऱ्या अर्थानं या आठवड्यामध्ये नारपारच्या गिरणाच्या संदर्भामध्ये सरकारकडून त्या संदर्भात कार्यवाही करून एक बैठक लावण्यात आलेली आहे. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की हे सरकार हे जे प्रश्न आहे हे लक्षात घेऊन आमच्या गिरणा खोऱ्यातल्या आणि खानदेशातल्या प्रश्नावर प्रामुख्याने लक्ष घालीन. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण म्हणतोय की 1972 पासून आज तागायत दुष्काळ एक वर्ष आड येत असतो, परंतु कायमस्वरूपी हे रडगाणं रडत बसण्यापेक्षा शाश्वत पद्धतीच्या उपाययोजना जर महोदय या संदर्भामध्ये केल्या गेल्या तर मला असं वाटतं खऱ्या अर्थानं याला प्रश्न सुटतील. केवळ दुष्काळ आणि पॅकेज, दुष्काळ आणि पॅकेज शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने चेष्टा लावली.
काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला पॅकेज नकोय, त्याला अनुदान नकोय, त्याला हरामाचे पैसे नकोय. तो ज्या पद्धतीने काळ्या आईची सेवा करतोय, जो माल तो पिकवतोय, त्याच्या शेतीला पाणी, त्या पाण्यासाठी वीज आणि पिकवलेल्या मालाला भाव महोदय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्याला अनुदानाची लाज नकोय, त्याला लाचार जीवन जगण्याची त्याला त्या ठिकाणी इच्छा नाहीये. परंतु दुर्दैवाने गेल्या 65 वर्षामध्ये 5 वर्ष जर सोडले तर पूर्णपणे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. या सरकारने शेतकऱ्याला आळशी बनवले. या सरकारने शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थाने जर समस्या समजून घेतल्या असत्या तर मला सांगायला दुर्दैव वाटतं. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आम्ही मतं निश्चित मागितली महोदय, परंतु मला अभिमान याचा वाटतो की खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या देशामध्ये जर कोणी राजा असेल शेतकऱ्यांच्या हक्काचे धोरण आणणारा तर ते माननीय नरेंद्र मोदी आहे. भावांनो, खऱ्या अर्थाने आज जर विचार केला 65 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या मातीच्या आणि पाणीच्या परीक्षणासंदर्भामध्ये एकही धोरण या ठिकाणी आखलं गेलं नाही. अनेक जाणता राजा आले, अनेक शेतकऱ्यांचे कैवारी आले, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये माती आणि पाणी परीक्षणाच्या संदर्भामध्ये पहिलं धोरण हे नरेंद्र मोदी साहेबांनी घेतलं. दुसरा महत्वाचा म्हणजे आज आपण बघतोय महाराज अध्यक्ष महोदय की आज क्रिकेट असेल, खेळाचे नवीन नवीन चॅनल असतील, आज अध्यात्माचे नवीन चॅनल आहेत, आम्ही अध्यात्माचा आदर करतो, परंतु शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये 24 तास चालणारं एक चॅनल असलं पाहिजे. शेतकऱ्याला आत्महत्येपासून प्रवृत्त करण्यासाठी, शेतकऱ्यांच्या तरुण मुलांना रोजगार मिळण्यासाठी आज तागायत त्या 65 वर्षानंतर तालुका स्तरावर केंद्र नाहीये. आज जर माझ्या ग्रामीण भागातल्या तरुणांनी ठरवलं की त्याला स्वयंरोजगार करायचा, त्याला ताट माने उभं राहायचं, आत्महत्येच्या गर्तेत अडकलेल्या वडिलांना मदत करायची, तर अजूनही तालुक्याच्या ठिकाणी केंद्र नाहीये. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं आहे का? आणि म्हणून महोदय या सरकारकडून ज्या अपेक्षा निश्चित आहेत त्या निश्चितपणे पूर्ण होतील मला खात्री आहे. परंतु या सभागृहाच्या माध्यमातून राजकारण बाजूला ठेवून, गट तट पक्ष बाजूला ठेवून तरुणांच्यासाठी तालुका स्तरावर केंद्र, सिंचनासाठी रखलेल्या प्रकल्पांना प्रामुख्याने ज्या प्रशासकीय मान्यता, ज्या सुधारित प्रशासकीय मान्यता ज्या प्रलंबित आहे, किमान आपण केंद्रातून पैसा आणू शकतो अशा पद्धतीने धोरण स्वीकारून ठिबकचं अनुदान गेल्या 3 वर्षापासून शेतकऱ्यांना मिळालं नाहीये. कशा अर्थाने शेतकरी टिकेल? आणि म्हणून शेतकरी, शेतकऱ्यांची मुलं, सिंचन आणि पाणी आणि वीज या निश्चितपणे या संदर्भामध्ये सभागृहात राजकारणाच्या पलीकडे एक चांगलं धोरण आखलं जावं ही विनंती आपणास करतो.
संग्राम थोपटे.
धन्यवाद.
संग्राम थोपटे.